बोगस पक्षप्रवेशामुळे शिंदे गटाची नाचक्की होत आहे, प्रतिमा डागाळत आहे आणि फसवणूकही होत आहे असं सांगणाऱ्या दराडे यांना शिंदे गटातून बाहेर जाण्याची वेळ आली. मित्र हो नमस्कार. एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये सतत इन्कमिंग होत असल्याचा ढोल एकसारखा वाजत असतो, नव्हे तर जोर जोराने बडवला सुद्धा जातो. यातील काही हे जे ढोल आहेत पक्षप्रवेशाचे ते फुटलेले हे आहेत. याच्या आधी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेल्यांची भली मोठी यादी दाखवली जाते, लांब लचक यादी वर्तमानपत्रातून सुद्धा प्रसिद्ध होत असते, पण ही यादीच बोगस असल्याचं काही वेळा समोर आलेलं आहे आणि मग यामुळे शिंदे गटाची नाचक्की तर झालेली आहे. अहो अगदी अलीकडंच अहिल्यानगरमधलं एक प्रकरण, तिथं सुद्धा एक मोठा प्रकरण प्रकार उघडकीला आला. त्यामुळं शिंदे गटाची मोठी खळबळ उडाली. शिंदे गटाचे संपर्क प्रमुख असलेले बाजीराव दराडे यांनीही याबाबत कबुली दिली होती की हे पक्षप्रवेश खोटे झालेले आहेत, बोगस आहेत. काय झालं, अकोले तालुक्यातले आदिवासी ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी या शिंदे गटामध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या दरम्यान विश्वासात घेतलं नाही म्हणून पक्षाचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे नाराज झाले. त्यातच मेंगाळ यांनी पक्षप्रवेशाची बोगस यादी सादर करून पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप या दराडे यांनी केलेला होता. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापासून हे दराडे आणि मेंगाळ यांच्यातील पक्षांतर्गत वाद शिगेला पोहोचला. मारुती मेंगाळ यांनी शिंदे गटात प्रवेश करताना आपल्यासोबत शिंदे गटात आलेल्याची भली मोठी यादी दिलेली होती, पण ही यादीच मुळात खोटी होती, बोगस होती. हा आणि हा आरोप काही कोणी विरोधकाने केला नव्हता, शिंदे गटातले संपर्क प्रमुखांनी केलेला होता. त्यामुळे पक्षांतर्गत देखील याची मोठी चर्चा झाली. मेंगाळ यांनी पक्षाची फसवणूक केल्यामुळं त्यांना पक्षातून बाहेर केलं जाईल की काय असा प्रश्न देखील उपस्थित झाला होता, पण घडलं ते उलटच. एकनाथ शिंदे यांनी जाहीर कार्यक्रमातून या मेंगाळ यांचीच बाजू उचलून धरली आणि दराडे यांना उद्देशून शिंदे यांनी खडे बोल सुनावले आणि मग त्यामुळं हे बाजीराव दराडे खवळले. शिंदे साहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर तुमच्या पक्षाचं संपर्क संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा असं म्हणत या बाजीराव दराडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा अक्षरशः फेकून दिला.
मी पक्षात एकनाथ शिंदे म्हणून नाही तर माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी म्हणून काम केलं. माझ्याच तालुक्यात येऊन पक्षाचे नेते जर माझीच शक्तीहीन करणार असतील तर पक्षात राहायचं तरी कशाला? मी काही पक्ष म्हणून उदयास आलेलो नाही, संघर्षातून पुढे आलेलो आहे, अशा शब्दामध्ये या दराडे यांनी एकनाथ शिंदे यांना अक्षरशः सुनावलं. पक्षात होणारे प्रवेश हे बोगस आहेत असं या दराडे यांनी म्हटलेलं होतं. बोगस पक्षप्रवेशामुळे शिंदे गटाची नाचक्की होत आहे, प्रतिमा डागाळत आहे आणि फसवणूकही होत आहे असं सांगणाऱ्या दराडे यांना शिंदे गटातून बाहेर जाण्याची वेळ आली. शिंदे गटात अनेक जिल्ह्यामध्ये बघा अशाच पद्धतीच्या अंतर्गत लाथाळ्या सुरू आहेत, कुरघोड्या सुरू आहेत. खरं तर एकनाथ शिंदे गटामध्ये बघा एकीकडे इन्कमिंग होताना दिसत असलं किंवा दाखवत असले तरी सुद्धा दुसरीकडे मोठ्या प्रमाणात पडझड होताना दिसू लागलेली आहे. ते सोलापूर जिल्ह्यातलं ही पडझडीचे एक प्रकरण, मोठं प्रकरण, ते शिंदे गटाला मोठा हादरा देऊन गेलं. आणखीही वेगवेगळ्या जिल्ह्यात हे सगळं सुरूच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी होऊ घातलेल्या या पडझडीमुळं शिंदे गटाचं मोठं नुकसान तर होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे हे आपल्या गटाला कसं सावरणार आणि एकनाथ शिंदे गटाचे भवितव्य म्हणजे त्यांच्या गटाचं राजकीय भवितव्य पुढं काय असेल असं तुम्हाला वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.